हं. बकरी कुठे? बकरी मारत नाही ना?
पण काय नाही मला मारेल बघ मग
आतमध्ये नाही जात आहेत?
जाता येतो.
चल ना जाऊ. उघड ना. थांब, मी उघडते. हो बाजूला. हं. हं. चल बाळा, काय नाही करत. वाव, जा हात लाव, जा.
लांब जवळ जा ना, काय नाही करणार त्याला, काही करता येत नाही.
हं, जा. थांब थांब. ऋतू, त्याला दाखव कसं पकडायचं. विहानला दाखव. बघ बाळा, तिने कसं पकडले बघ, तू पण पकड तसं. दे बाबूच्या हातात दे आमच्या. दे बुक दे माझ्याकडं.
पकड पकड.
हां पकड. तिने क- घे ना उचल. अरे तुझा टेडी कसा उचलतो तू? उचलतो ना तसं उचल. काय नाही करत ते, छोटं कोकरू आहे.
हा काय नाही करीत आम्ही उचलली तर धर.
घे ना उचलून, किती छान आहे ते आपलं. अरे आपलं बेबी कसं आहे तसंच ते ते छोटं बेबी. उचल उचल उचल, चल चल, दाखव, चल.
चल चल,
दे दीदी त्याच्याकडे दे. आपल्या बेबीला घेतो ना मांडीवर.
नीट उचल.
खाली ठेव, मग तो घेईल. खाली ठेव. हं.
घे घे ना.
घे बाळा, विहान उचल. काय नाही करत ते, छोट आहे.
आज माग बघ.
हात लाव तिला, हात लाव, लाव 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 लाव.
बोकड्या
हिला घे. हे बघ, हे छोट पिल्लू बच्चा.
घे छोटू
तिला तिला पकड, तिला पकड. ऋतू आण ग पकडून तिला.
पकड.
तर दीदीने कसं पकडलं बघ.
तो असाच कर देतो. आता असाच कर ना असा.
हम्म पकड. ही आमची ऋतिका दीदी आहे.
नाव दीदी पुण्याला आहे.
हा, माऊ दीदी पुण्याला आहे. ही ऋतिका दीदी, ही आता फर्स्टला गेली. हो ना, फर्स्टला गेली ना तू?
पहिली धर
पहिलीला गेली.
धर.
आणि आता आमचा विहान गेला ज्युनियर के जीला. लाईट का लावली ग दिवसा?
धर पकड
पकड पकड पकड विहान, पकड ना तिला.
पकड ना, काय नाही कधी तिचं काय नाही करणार. बघ म्हणजे लहान
मांडीवर दे त्याच्या.
मांडी.
बाहेर जायचं ना आपल्याला.
हो जायचं, तिला घे आधी.
बोकड चल, बोकडा चल चल दाखवी. काय नाही करायचं.
जा.
ही रातच झाली.
हा का? सगळ्यात छोट हे आहे ना, सगळ्यात छोटी ही.
आधी हा आई आली.
<laughs>
बकरीचा फोटो काढाय आली.
हिला
बकरी नाही जावत. हे बघ इकडे पण बकऱ्या आहेत बघ. जा.
Bye bye
तिला कळतं का तुझा बाय?
bye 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 छोटी.
<laughs> काय म्हणते दीदी?
बाय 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 छोटी. ती छोटीच आहे. बाय बाय छोटी.
अगं पाणी घेऊन कोण धुवायचं त्याच्यावर? तू काय करते? भांडी घासते ते पाणी नुसती बादली करून त्याच्यात त्याच बादलीने पाणी घ्यायचं, त्यानेच वापरायचं. आम्हाला लागत होती
तिकडं बघ ना एकदा, इकडं बघ ना, इकडं.
लागत होती आम्हाला. मला म्हणला होता बारीक बादली आणायची. हा काय?
कोण करत असं?
कोंबडी कॉपी करते हाय घरात.
घरी आहे. तू सांभाळत नाही का दीदीला?
झोपली झोपली.
झोपली काय?
हम्म.
पप्पा नारंगावला.
नारायणगावला पप्पाला का नाही आणलं?
घरी पप्पा नारंगाव आहे इथे पप्पा.
आणि इकडच्या पप्पांना बाबा म्हणतो. हम्म. जा कोंबडी बघून ये जा. हळूच उडी मारून जा. ऋती दाखव त्याला उडी कशी मारायची.
हा.
आता नाही देत. आता ती आल्यापासून खूप शांत झालाय, नाही तर आधी लय त्रास द्यायचा. कुठे कोंबड्या?
काय?
चला दोघं पण अंग आज घ्यायची का? हा नको? यांना मोकळ्या नाही सोडित का आजी? हा का?